तर ऑक्सिरिच, तर I was saying की माझ्या वडिलांनी नेहमी युनिक प्रॉडक्ट्स जे हे केलेले आहेत.
तर ऑक्झिरिचची सुरुवात कशी झाली?
तर माझ्या वडिलांच्या डोक्यात हे फिरत होतं की म्हणजे मासे जे असतात ते पाण्यात राहून जगतात, म्हणजे naturally there is oxygen in water. तर त्यांच्या डोक्यात ही कल्पना आली की जर आपण पाण्यात ऑक्सिजन अजून टाकला तर काय होणार पाण्याचं, will it benefit human beings का will it help human beings? तर त्यांनी म्हणजे obviously there was lots of research, खूप वर्ष त्याच्यावर रिसर्च चालली आणि त्यांनी खूप सायंटिस्टला इन्व्हॉल्व्ह केलं होतं, तज्ज्ञ लोकांना इन्व्हॉल्व्ह केलं होतं. तर when we say 300% oxygen, आम्ही असंच म्हणजे क्लेम नाही करत आहे. आम्ही त्याच्यात 900% ऑक्सिजन इन्फ्यूज करतो विथ अ युनिक टेक्नॉलॉजी आणि आम्ही क्लेम 300 करतो कारण 6 मंथ्स नंतर तो ड्रॉप होत जातो ऑक्सिजन लेवल. तर पप्पांनी ते म्हणजे त्याचा फॉर्म्युला फिक्स केला ऑक्सिरिचचा आणि ऑक्सिरिचची टेस्ट जी आहे ती पूर्णपणे युनिक आहे. जर तुम्ही ऑक्सिजन सिलेंडर तुम्ही कधी हात लावून पाहिले हॉस्पिटलमध्ये?
हां. हो.
ते गार असतं.
गार असतं एकदम, बरोबर.
तुम्ही ऑक्सिरिचची बाटली आहे ना, तुम्ही ॲक्च्युली प्रत्यक्ष हे करून बघा की तुम्ही AC मध्ये ठेवून बघा, नाहीतर तुम्ही असं थंड थोडं वातावरण असलं ना तर ती ऑक्सिरिचची बाटली तुम्हाला थंड झालेली फील होईल अँड that is because त्याच्यात ऑक्सिजन आहे.
थंड. अच्छा. okay.
तर आम्ही ॲक्च्युली त्याच्यात ऑक्सिजन इन्फ्यूज करतो, which is good for the mind, which is good for the brain, which is good for the body.
अच्छा.
आता जेवढं ऑक्सिजन म्हणजे जेवढं पोल्युशन आहे त्याच्यामुळे जर आपण ऑक्सिजन डायरेक्टली जास्त कन्झ्युम केला तर ते बॉडीसाठी बेनिफिशियल आहे. But we are not making any health claims. आम्ही हे नाही करत आहे, पण
अच्छा, अच्छा. पण त्यावेळेस तुमची मोठ्या ब्रँड बरोबर स्पर्धा होती, म्हणजे अगदी बिस्लरी, बेली, म्हणजे मोठ्या कंपन्या होत्या.
हो.
त्यांच्यासाठी तुम्ही कोणतं युनिक तुम्ही मार्केटिंग स्ट्रॅटेजी वापरली की तुमचा ब्रँड सक्सेसफुल व्हावा?
आता आमच्या प्रॉडक्टमध्ये जे आहे ते आजपर्यंत कोणत्याही प्रॉडक्टमध्ये नाही आहे, which is oxygen. तर आपण ऑक्सिजन युनिक टेक्नॉलॉजीमुळे इन्फ्यूज करतो. 300% आपण ऑक्सिजन, तर ते कुठल्याही ब्रँडमध्ये नाही आहे.
हो. बरोबर. तेच तुमचं USP होता.
तेच आमचं USP आहे की because त्याच्यात ऑक्सिजन ॲडेड आहे, इन्फ्युज्ड आहे, तर आपण सगळ्या ब्रँड्सपेक्षा वेगळे आहोत.
ओके.
तर Oxyrich is good for health.
okay.
Oxyrich लवकर थंड होतो. जर तुम्ही फ्रीजमध्ये पण ऑक्सिरिच ठेवलं तर ऑक्सिरिचची बाटली किमान 20-30 मिनिटात थंड होऊन जाते. दुसऱ्या ब्रँड्सला तासभर नाही तर मे बी जास्त लागू शकतो.
जास्त लागू शकतो. ओके.
तर समरमध्ये कूलिंग फास्ट होतं, हेल्थसाठी बेनिफिशियल आहे.
पण त्यासाठी तुम्ही काय वेगळ्या बाटल्या वापरता की काय करता, की पाण्यामध्येच वेगळं काही आहे?
आपण व्हर्जिन मटेरियल वापरतो, म्हणजे आपण व्हर्जिन प्लास्टिक वापरतो, ज्याच्यामुळे clarity of the oxygen bottle is amazing.
बरं. Okay.
आणि आपण इन हाऊस कॅप्स आणि प्रिफॉर्म्स आपण स्वतः मॅन्युफॅक्चर करतो.
याच्यामध्ये एक मोठा एक पर्यावरणाचा मुद्दा उपस्थित होतो की या ज्या बाटल्या आहेत, या बाटल्या लोक कुठेही टाकतात, काही टाकतात आणि त्याच्यामुळे पर्यावरणाला एक धोका या बाटल्यांचा निर्माण होतो. तर त्याच्यावर तुम्ही काही काम करताय वेगळ्या प्रकारे?
ॲक्च्युली हे पूर्णपणे म्हणजे हो, हे पूर्णपणे रिसायकल होतं.
रिसायकल होणार आहे. बरं.
आणि तुम्ही जर डेटा काढला तर बाटल्या ह्या पूर्ण प्लास्टिक हे प्रकार जो आहे ना, त्याच्यातल्या सगळ्यात जास्त कलेक्शन जे होतं ते प्लास्टिकचं होतं आणि रिसायकलिंग जे होतं ते प्लास्टिक बॉटल्सचंच होतं.
हां. हां. अच्छा. अच्छा.
तर बाकी सगळे जे प्रॉडक्ट्स आहेत ना, जे प्लास्टिकनी बनवलेले आहेत, त्यांचं जरुरी नाही की रिसायकलिंग होतं.
हं. बरं.
पण प्लास्टिक बॉटल जी ही आहे प्रकार, त्याच्यात 100% रिसायकलिंग होतं आणि 100% ॲक्च्युली आत्ता ह्या रिसायकलिंगच्या सगळ्या सर्कलमध्ये plastic bottles are the highest collected and the highest recycled as per data.
हो. okay. Okay. अच्छा.
आणि त्याचा वापर कशात होतो? रोप्समध्ये होतो, बॅकपॅक्समध्ये होतो, कपड्यांमध्ये होतो, रोड्समध्ये होतो. तर रिसायकलिंग 100% होतं आणि त्याचा उपयोग पण 100% केला जातो.
अच्छा.
तर बॉटल्स म्हणजे आता तुम्ही एकदमच कुठे आडबाजूला जाऊन फेकल्या, आता माउंटन टॉपवर कुणी कन्झ्युमरनी फेकल्या, तिथं कलेक्शन अवघड जातं.
हो. हं. बरोबर.
बट अशा बाटल्या जर तुम्ही स्क्रॅप डीलर्स पाहिले, नाहीतर स्क्रॅप कलेक्टर्स पाहिले, तर तुम्ही पाहताल की बाटल्यांचं मॅक्सिमम कलेक्शन आहे.
हं. हो, हो. ओके.
मॅक्सिमम कलेक्शन आहे because त्या 100% रिसायकलेबल आहे. त्यांचं इन्कम पण ठीक मिळतं आणि रियूज करता येतात.
you त्या रियूज करताय ना. आता एकूण एक खरं तुमचं ट्रेड सिक्रेट आहे. तुम्हाला बाटलीसाठी जास्त खर्च येतो की पाण्यासाठी जास्त खर्च येतो?
<laughs> आम्हाला फ्रँकली बाटलीसाठी खूप जास्त खर्च येतो.
<laughs>
70% कॉस्ट ही बाटलीची आहे आणि then there is other expenses, but पाणी मॅन्युफॅक्चर करणं is much cheaper than bottle manufacture करणं.
बरं. expenses. बरं.
<laughs> हो.
<laughs> तुम्ही जेव्हा ही डिव्हिजन सांभाळायला लागली, तर त्याच्यामध्ये तुम्ही काय तुमच्या वैशिष्ट्याने त्याच्यामध्ये बदल केला, मार्केटिंग स्ट्रॅटेजी बदलली, तुम्ही काय या ब्रँडसाठी केलं?
म्हणजे मी जेव्हा स्टार्ट केलं होतं तेव्हा sale was okay okay frankly आणि जाहिराती खूप प्रमाणात तेव्हा जास्त व्हायच्या because we were building a brand.
हो. बरं. अच्छा. बरं.
My father was making the country aware की ऑक्सिरिच हॅज अराइव्ड.
अच्छा. बरं.
तर ब्रँड लकीली मला पप्पांनी ऑलरेडी बिल्ड केलेला ब्रँड प्लॅटरवर मिळाला, पण त्याचं सेल्स मग माझ्या हातात होतं आणि एका वर्षात मी त्याचं फॅक्टरीची फुल कपॅसिटीज युटिलाइज केल्या सगळ्या आणि फ्रँचाईज मी वाढवले.
बरं. बरं.
तर म्हणजे सेल्समध्ये माझा हेवी कॉन्ट्रीब्युशन आहे ऑफ ऑक्सिरिच इन स्वतःचे प्लांट्स आणि ग्रोईंग फ्रँचाईज लोकेशन.
तुमच्या फॅक्टरी देशभरामध्ये कुठे कुठे आहेत ऑक्सिरिचच्या सगळ्या त्या?
आता 27 फ्रँचाईज आहेत सगळे मिळून. Some in the south, some in the North पण आहे.
north. मेन मार्केट तुमचं कोणतं आहे?
आता महाराष्ट्र म्हणू शकतो, साऊथच्या काही स्टेट्स म्हणू शकतो, but I think we are at a stage जिथं आम्ही ऑल इंडिया प्रेझन्सवर आता फोकस करतोय and we will soon have extreme strong presence across India.
Okay.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.